अरे बापरे, एवढे झाड, एवढे बिया बाबा कुठून आणत असतील? बाबा, तुम्ही कुठून आणतात एवढे झाड बिया?
हा? मी माझा प्रवास असा आहे भाऊ, मी रस्त्याने चालत असताना आंब्याचे झाड असो, जांभूळचं झाड असो, ते जांभळं खाली पडलेले, त्या बिया वाया जाणार, त्या मी उचलतो, थैलीत भरतो आणि ते अशा सुकवतो.
हो.
हा, आंब्याच्या कोया म्हणा, अनेक ज्या बिया आणि जे जिथं मला बिया अवेलेबल होतात त्या मी बिया जमा करतो. हे बघ, इथं हे बाटल्यांमध्ये अनेक बिया आहेत, अनेक प्रकारची झाड आहेत. आणि हे झाड म्हणजे बिया म्हणजे ह्या जर वेगवेगळ्या ठिकाणी गेल्या तर हे झाडच बनतील ना, वृक्ष बनतील ना.
हो.
तर हे बघ, हे आंब्याचे झाड मी हे बघा केवढे झाडं झाले.
हो.
हे 25 मे 26 मे ला लावलेले झाड आहेत. बघा केवढे झाले.
हो.
तर झाडात एवढी वाढ असते. आणि विशेष म्हणजे काय, माझी एक तपस्याच आहे की हे अनेक वृक्ष लावून अनेक रोपं तयार करून वेगवेगळ्या पूर्ण महाराष्ट्रातच नाही पण पूर्ण भारतात हा मेसेज जायला पाहिजे की झाडं लावा, झाडं जगवा.
हो.
उन्हाळ्यात आजकाल तापमान एवढं वाढलेलं आहे की 43, 46, 47 हे तापमान झालेलं आहे.
हो, बरोबर आहे.
तर मी सांगतो, हे तापमान काही सजीवासाठी चांगलं नाही.
बरोबर आहे.
म्हणून जर निसर्ग हिरवळ आपण बनवली किंवा हिरवळ दिली, ते माणूसच करू शकतो, जनावरं झाडं लावू शकत नाही किंवा त्यांना कळत पण नाही.
नाही, बरोबर आहे एकदम.
पण झाडं लावण्यासाठी माणसानेच पुढाकार घेतला पाहिजे. आता बघ, हे आंब्याच्या कोया वगैरे आहेत.
हो.
आणि हे बघ,
हे कशासाठी काका अवजार?
हे बघा, हे फावडं. आता मोठं फावडं माझ्याने ताकद होत नाही. हा, तर मी हे लहान फावडं आणलं.
हो, बरोबर आहे.
स्क्रूड्रायव्हरचं काम जिथं असतं तिथं लावतो. विळाचं काम जिथं असतं, काही आजूबाजूला जर घाण असेल किंवा वेगवेगळे झाडे झुडपे असेल, हा, आणि असे हे थापी माती वगैरे हे करण्यासाठी.
खनन कामासाठी. हो.
आता बघ, ही माती मी काल आणली. हे बघा, ही माती लाल माती, ही लाल माती आणली. हे बघा, हे बघ, ही माती जमवली. हे बघ, हे पण हे बरोबर. असे अनेक मी कामं करत असतो आणि मी टेलर काम सुद्धा करतो.
हो.
हे बघ, त्या मशीन आहेत माझ्या.
हो, बरोबर आहे.
हा, टेलर काम करून मी हे काम करतो. सकाळी 5:30 वाजता उठून माझं सर्व तयारी सुरुवात होते आणि 7, 6 वाजता मी निघतो बाहेर आणि माझं हे काम चालू होतं.
खरंच मानावं लागेल काका तुमच्या कामगिरीला.
धन्यवाद. हे बघा, ही सायकल आहे. हे सायकलीवर मी फिरत असतो. सायकलीवर माती वगैरे आणतो.
बरोबर आहे.
कुठे रोप असलं, कुठे का कुणाला माहीत पडलं की बाबा काका झाडं घेतात, त्यांच्याकडून झाडं आणून घेतो आणि असे जमवतो झाडं, काही उगवतो. आणि ही सेवा काही वाया जाणारी सेवा नाही. अनेक प्रकारचे झाडं जर मी जगवली आणि अनेक लोकांनी हा संदेश घ्यायला पाहिजे, अनेक लोकांनी पुढे व्हायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
भारताची लोकसंख्या ही 135 करोड लोकसंख्या आहे. तर प्रत्येकाने जर प्रण घेतला की मला तर झाड लावायचं तर किती झाडं लागतील. जरी वृक्षतोड झाली असेल ठीक आहे, पण आता आपण आता जर झाडं लावायला सुरुवात केली तर ती कुठे 4-5 वर्षांनी मोठी होणार झाडं, तेव्हा हिरवळ होणार, तेव्हा थंडावा येणार.
हो, बरोबर आहे.
म्हणून आता सावधान व्हा मित्रांनो, ही जेवढी गरमी होती ती गरमी जर आपल्याला कमी करायची असेल तर झाड लावायला पाहिजे ना गो.
हो, एकदम बरोबर काका.
आणि लहान पोरांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत, तरुणांपर्यंत सर्वांनी झाड लावायला पाहिजे.
हो.
धन्यवाद.